आज आपल्याला पेरूची चटणी बनवायची आहे. माझे तर खूप मोठं झाड आहे पेरूचं. मी सगळ्यांना देते पण, आणि आज म्हणलं चटणी करावी पेरूची. आणि हाताला लागतील असेच पेरू आहे, खूप छान पेरू आहेत, मोठे मोठे पेरू आहेत. अगदी हाताने तोडता येत आहेत पेरू. अजून वरती पण आहेत पेरू, पण त्याला काहीतरी शेकाट्यानेच काढावं लागणार आहेत. जेवढे हाताला आलेले आहेत काढता तेवढे काढलेले आहेत, ते पण झालेले आहेत जास्त. नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून खूप खूप स्वागत. आज आपल्याला पेरूची चटणी बनवायची, त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. अर्धा किलो पेरू घेतलेले आहेत, एकदम ताजे फ्रेश पेरू आहेत. मी आत्ताच झाडाचे तोडून लगेच चटणी बनवायला घेतलेली. एक वाटी कोथिंबीर आहे, एक चमचा धना पावडर आहे, एक चमचा जिरा पावडर आहे, पाऊण चमचा मिरी पावडर आहे, दोन चिमूट हिंग आहे, एक इंच आलं आहे, सहा हिरव्या मिरच्या आहे, अर्धा लिंबू आहे, काळं मीठ एक पाऊण चमचा आहे, साधं मीठ पाऊण चमचा आहे. आता आपल्याला पेरू कापून घ्यायचे आहेत पहिले. सगळ्या पेरूंचं मागची पुढची बाजू काढून घ्यायची आहे. तर पेरू कापून घेऊया. पेरू आपले कापून झालेले सगळे. आता बारीक करून घेऊया. पहिले पेरू बारीक करून घ्यायचे.
थोडं बारीक झालेलं आहे, आता कोथिंबीर टाकूया.
यात आबांची औषधं आहेत, तुला तुझ्या जेवणाचा डबा बी आहे. तुला गावी पोचायला उशीर होईल ना, वाटेत खाऊन ये.
पेरू आणि कोथिंबीर पूर्ण बारीक झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण आलं टाकूया आणि मिरची. परत फिरून घेऊया. मिरची आलं पण बारीक झालेलं आहे. आता आपल्याला याच्यात धना पावडर, जिरी पावडर, मिरी पावडर, हिंग, काळं मीठ आणि साधं मीठ एवढं टाकून परत फिरून घ्यायचंय आपल्याला. आता आपल्याला लिंबाचा रस टाकून परत फिरून घ्यायचंय जरा.
सगळं साहित्य पूर्ण मिक्स झालेलं आहे. एकदम हिरवीगार चटणी झालेली आहे. आपली ताज्या ताज्या पेरूची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशीच करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.